मराठा आंदोलक manoj jarange यांनी भाजप विरोधी निर्माण केलेलं वातावरण आणि त्यात सहभागी होत त्यांच्या खांद्यावर विसावलेली महाविकास आघाडी, इकडे uddhav thackeray सुद्धा भाजप विरोधी सूर उंचावला आहे. आरक्षणाचा कोटा वाढवण्याच्या आश्वासनाशिवाय जातीच्या गणितांमध्ये बेरीज करण्यावर भर देणारी काँग्रेस आणि दुसरीकडे बटेंगे तो कटेंगे, एक हे तो सेफ हेचा नारा देत प्रचार करणारी भाजपा. मराठवाड्यातील शेहेचाळीस मतदारसंघात मराठा, मुस्लिम, दलित ही मतपेढी कायम राहते की नाही याची उत्सुकता आता पराकोटीला पोहोचली आहे. मराठवाड्यातील प्रत्येक जिल्ह्याची राजकीय ओळख आणि मतदानाचं प्रारूप वेगवेगळं आहे. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या पक्षफुटीनंतर भाजपने पाच जागा कमी लढवल्या. गंगाखेड मतदारसंघात रत्नाकर गुट्टे यांना पुरस्कृत उमेदवार म्हणून जाहीर करावं लागलं. मराठवाड्यातील वीस मतदारसंघात भाजप कमळ चिन्हावरती निवडणूक लढवत आहे. लढतीमध्ये लातूर आणि बीड जिल्ह्यात शिवसेना eknath shinde पक्षाला उमेदवार देता आले नाही, तर राष्ट्रवादी ajit pawar पक्षाला छत्रपती sambhaji nagar, jalna, उस्मानाबाद या जिल्ह्यांमध्ये उमेदवार देता आले नाहीत. महाविकास आघाडीमध्ये तीन जागांवरती मैत्रीपूर्ण लढत होत आहे. त्यात आष्टी, संभाजीनगर पूर्व आणि तुळजापूर हे मतदारसंघ आहेत. प्रचाराच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत सोयाबीनचा मुद्दा पुन्हा चर्चेत आला. उमेदवारांची प्रचंड वाढत जाणारी संपत्ती आणि तरीही आम्ही शेतकरीच अशी बिरुदावली लावून मिरवणाऱ्या नेत्यांनी निवडणुकीचा रंग जातीय राहावा असे प्रयत्न केले.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.
किंवा जातीय बेरजेसाठी जीवाचं रान केलं. जरांगे यांच्यामुळे विरोधाची धार आपोआप तयार होईल, आपण फक्त त्यावर स्वार होऊ, अशाच प्रकारे काँग्रेसचे नेते वागले. जरांगे यांनी उमेदवारीची घोषणा करून ते आंतरवली सराटीमध्ये जाऊन बसले, येवल्यात गेले, पण मराठवाड्यात ते काही फिरले नाही. त्यामुळे भाजप विरोधी मतांचं एकत्रीकरण करण्यात पुढाकार घेण्यासाठी काँग्रेस, राष्ट्रवादी sharad pawar गट आणि शिवसेना uddhav thackeray गट एकत्रित प्रयत्न करताना दिसून आले नाहीत. या उलट लाडकी बहीण योजना, पाण्याच्या योजना, उद्योगातील गुंतवणूक या मुद्द्यांच्या आधारे आणि आरक्षणाचं भयगंड बाळगत भाजपने प्रचारात प्रचंड रान कापल्याची चर्चा सुरू आहे. मराठवाड्यात मराठा आरक्षण, सोयाबीन दराचा प्रश्न आणि jarange patil यांच्याकडून बांधलेली मराठा मतपेढी mahavikas aghadi आणि mahayuti मध्ये चुरशीची लढत आणणारे, पण बंडखोर आणि रिंगणात असणारे खूप सारे उमेदवार आहे. यामुळे निवडणुकांमध्ये राज्याचा विषय प्रचारात प्रभावी ठरलेला नाहीये. स्थानिक पातळीवरील नेत्यांचं चारित्र्य, वागणूक आणि त्यांनी बांधलेली मतपेढी यामुळे मराठवाड्यातील निवडणुकांमध्ये रंग भरले. तर एकूणच पूर्ण मराठवाड्यामध्ये हे जातीय समीकरण किती यशस्वी होईल आणि त्याचं पथ्य कोणाच्या पारड्यात पडतं हे पाहणं महत्त्वाचं आहे. पण याबद्दल तुमचं मत काय ते फार महत्त्वाचं आहे. ते कमेंट करून नक्की कळवा आणि पाहत रहा satte pe satta.